श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माणूस कितीही दुर्दैवी असला तरी जर तो पहाटे तीन ते सहाच्या दरम्यान ब्रह्ममुहूर्तावर उठला आणि आपले काम सुरू केले तर त्याची इच्छा नक्कीच पूर्ण होते. एकदा माता पार्वतीने भगवान शिवांना विनंती केली, हे स्वामी, मी पाहिले आहे की माणूस कितीही दुर्दैवी असला तरी जर तो ब्रह्ममुहूर्तावर उठला तर त्याच्या आयुष्यात सुख, शांती आणि यश आपोआप येते. असे का घडते? कृपया मला हे रहस्य सांगा. भगवान शिव प्रसन्न होऊन म्हणाले, हे देवी, तुमचा हा प्रश्न खूप फायदेशीर आहे. मी या प्रश्नाचे उत्तर एका कथेद्वारे तुम्हाला देईन. काळजीपूर्वक ऐका. जो माणूस ही कथा पूर्ण भक्तीने ऐकतो तो कधीही अमूल्य संधी आपल्या हातून जाऊ देत नाही. ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य कळल्यानंतर त्याचे संपूर्ण आयुष्यच बदलून जाते. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. काशी शहरात दिनू नावाचा एक मुलगा राहत होता. तो मनाने खूप चांगला होता, पण त्याला एक वाईट सवय होती. तो सकाळी खूप उशिरा उठायचा. घरी सगळे त्याला दररोज उठण्याचा प्रयत्न करायचे, पण तो कधीही सकाळी नऊ वाजण्यापूर्वी उठत नसे. जेव्हा तो लहान होता तेव्हा त्याच्या कुटुंबाला वाटायचे की ही सवय काळानुसार सुधारेल, पण जसजसा तो मोठा होत गेला तसतसा हा आळस आणखीन खोलवर रुजत गेला. जग कितीही बदलले तरी दिनू कधीही लवकर उठला नाही. त्याच्या वडिलांना या सवयीमुळे खूप दुःख झाले. हळूहळू नकारात्मक शक्तींचा त्याच्यावर प्रभाव पडू लागला. तो सर्वांना उत्तर देऊ लागला. तो नेहमीच नैराश्यग्रस्त असायचा आणि त्याचे आरोग्य बिघडू लागले. जेव्हा त्याला कळले की त्याच्या सर्व मित्रांनी आयुष्यात यश मिळवले आहे, तेव्हा तो आणखीनच निराश झाला. देवाला शिव्या देत तो वारंवार म्हणाला, माझे नशीब वाईट आहे, मी कधीच काहीही साध्य करत नाही. पण त्याच्या वडिलांना हे चांगलेच माहीत होते की त्याच्या अपयशाचे खरे कारण त्याचा आळस आणि उशिरा झोपणे हे होते. एके दिवशी त्याच्या वडिलांना एका महान ऋषीबद्दल कळले. त्याने त्याच्या मुलाची समस्या घेऊन त्याच्याकडे जाण्याचा निर्णय घेतला. तो त्याला भेटला आणि त्याला सर्व काही सांगितले. ऋषी म्हणाला, तुझ्या मुलाला उद्या माझ्या आश्रमात घेऊन ये, मी त्यावर उपाय सुचवेन. वडील घरी परतले. त्याला माहीत होते की जर त्याने त्याला थेट सांगितले तर त्याचा मुलगा सहमत होणार नाही. म्हणून तो प्रेमाने म्हणाला, बेटा, तुझ्या सर्व मित्रांनी यश मिळवले आहे, तुला यशस्वी व्हायचे नाही का? मुलाने उत्तर दिले, मला खरोखरच हवे आहे बाबा, पण जेव्हा जेव्हा मी त्यांना त्यांचे रहस्य विचारतो तेव्हा ते मला काहीही सांगत नाही. वडील हसले आणि म्हणाले, ते सर्व इतके यशस्वी का आहेत याचे रहस्य मला सापडले आहे. मुलगा उत्साहाने म्हणाला, कृपया मला सांगा बाबा. वडील म्हणाले, उद्या सकाळी तुम्हाला एका भिक्षूच्या आश्रमात जावे लागेल. जर तुम्ही वेळेवर पोहोचलात तर तो तुम्हाला एक मंत्र देईल जो तुम्हाला यशस्वी करेल. पण एक अट आहे. मुलगा म्हणाला, मी रात्रभर जागे राहीन आणि सकाळी भिक्षूला भेटायला जाईन. वडील म्हणाले, ठीक आहे, पण तुम्ही त्याच्या आज्ञा पाळल्या पाहिजेत. त्या रात्री पहिल्यांदाच मुलाने जागे राहण्याचा प्रयत्न केला, पण थोड्याच वेळात झोप त्याला घेरली. सकाळी त्याने डोळे उघडले तेव्हा वेळ निघून गेली होती. भिक्षूला भेटण्याची संधी निघून गेली होती. वडील म्हणाले, बेटा, ज्याने आपले आयुष्य आळशीपणे सुरू केले आहे तो यशस्वी कसा होऊ शकतो? परत झोपी जा. हे ऐकून दिनू खूप दुःखी झाला. त्याने दुसऱ्या दिवशी वेळेवर येण्याचा निश्चय केला. वेदना त्याला झोपू देऊ नयेत म्हणून त्याने त्याचा पाय किंचित कापला. त्याच्या आयुष्यातील ही पहिली संधी होती. जेव्हा त्याने सकाळ उजाडली तेव्हा तो लगेच तयार झाला आणि संन्यासीच्या आश्रमात गेला. तिथे त्याने संन्यासी आणि त्याचे शिष्य ध्यानात मग्न असल्याचे पाहिले. ध्यान संपल्यानंतर तो संन्यासींच्या पाया पडला आणि म्हणाला, गुरुदेव, कृपया मला असा मंत्र सांगा जो मला माझ्या मित्रांप्रमाणे यशस्वी करू शकेल. संन्यासी हसला आणि म्हणाला, तर तू तोच मुलगा आहेस ज्याचे वडील मला भेटायला आले होते. मी तुला तो मंत्र नक्कीच देईन, पण एका अटीवर. मुलगा काळजीत पडला. गुरुदेव, कोणती अट? भिक्षू म्हणाला, पुढील एकवीस दिवस तुम्ही माझ्या आज्ञा पाळल्या पाहिजेत. मग मी तुम्हाला तो दिव्य मंत्र देईन. जर तुमचा संकल्प मध्येच भंग झाला तर मंत्रांचा काही परिणाम होणार नाही. मुलगा दृढ निश्चयाने म्हणाला, गुरुदेव, मी तुमचे सर्व आदेश स्वीकारतो. पुढील एकवीस दिवस मी तुमचा दास राहील. भिक्षू म्हणाला, ठीक आहे, तुमचे काम उद्यापासून सुरू होईल. तुम्ही येथे आश्रमात राहाल. तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठाल, ध्यान कराल आणि इतर कामांमध्ये मदत कराल. तुमचा संकल्प दृढ ठेवा. पहिले काही दिवस सर्व काही ठीक चालले, पण आठव्या दिवशी त्याचा संकल्प भंग झाला. तो पुन्हा उशिरा झोपला. सकाळी उठल्यावर त्याला खूप पश्चाताप झाला आणि तो भिक्षूच्या पाया पडून रडत म्हणाला, गुरुदेव, मी एक गंभीर चूक केली आहे. आता मी कधीही यशस्वी होणार नाही. भिक्षूने प्रेमाने म्हटले, नाही बेटा, पुन्हा सुरुवात कर. अपयश ही यशाची जननी आहे.
आता दृढ निश्चयाने पुढे जा. मुलाने गुरुदेवांना विचारले, ब्रह्ममुहूर्तावर उठणे इतके महत्त्वाचे का आहे? इथे सगळे इतक्या लवकर का उठतात? मग भिक्षूने त्याला सखोल ज्ञान दिले. रात्र चार प्रहरात विभागली आहे. पहिला प्रहर म्हणजे संध्याकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत रुद्रकाल. दुसरा प्रहर म्हणजे रात्री नऊ ते बारा वाजेपर्यंत राक्षसकाल. तिसरा प्रहर म्हणजे पहाटे बारा ते पहाटे तीन वाजेपर्यंत गंधर्वकाल आणि शेवटचा प्रहर म्हणजे मनोहरकाल, ज्याला ब्रह्ममुहूर्त किंवा अमृतवेला म्हणतात. हा काळ पहाटे तीन ते पहाटे सहा वाजेपर्यंत असतो, जेव्हा नकारात्मक शक्ती निष्क्रिय होतात आणि दैवी शक्ती सक्रिय होतात. ब्रह्ममुहूर्त म्हणजे देवतांचा काळ. यावेळी देव पृथ्वीवर फिरतात आणि जागृत राहणाऱ्यांवर आशीर्वाद वर्षाव करतात. यावेळी मानवी मन शुद्ध आणि शांत असते, विचारांपासून मुक्त असते. जर वेळ अभ्यासला गेला तर ज्ञान दीर्घकाळ टिकून राहते. प्राचीन काळी लोक त्यांचे सात दिवस सूर्यास्ताच्या वेळी संपवत असत आणि सूर्योदयापासून सुरुवात करत असत. निसर्गाशी एकरूप होण्याचे हे रहस्य आहे. मुलाने विचारले, गुरुदेव, ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी मी जागे झालो तर मी काय करावे? भिक्षूने उत्तर दिले, सकाळी उठताच प्रथम पृथ्वी मातेला नमस्कार करा. नंतर तुमचे तळवे पहा आणि तुम्हाला दुसरी शुभ सकाळ पाहण्याची संधी दिल्याबद्दल देवाचे आभार माना. त्यानंतर स्नान करा, ज्यामुळे केवळ शरीरच नाही तर मन देखील शुद्ध होते. नंतर ध्यान सुरू करा. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी ध्यान करण्याची वेळ अत्यंत शुभ मानली जाते. जर तुम्हाला एखादी इच्छा पूर्ण करायची असेल तर लगेच ध्यानात बसा. तुमचा पाठीचा कणा आणि मान सरळ ठेवा. सुखासनात बसा. डोळे बंद करा आणि भुवयांच्या मध्ये असलेल्या अजनाचक्रावर लक्ष केंद्रित करा. खोलवर आणि खोलवर श्वास घ्या. काही क्षण थांबा. नंतर तोंडातून हळूहळू श्वास सोडा. ही प्रक्रिया तीन ते चार वेळा पुन्हा करा. या काळात मानसिकरित्या तुमची इच्छा पुन्हा करा आणि तुमच्या आवडत्या देवता आणि गुरूंचे चिंतन करा. जेव्हा ही प्रथा दररोज केली जाते तेव्हा इच्छा अवचेतन मनापर्यंत पोहोचते आणि ती लवकर पूर्ण होते. ही अजना चक्राची शक्ती आहे. भिक्षूंनी सांगितले की ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी केलेला संकल्प कधीही व्यर्थ जात नाही. या काळात देवाची कृपा विशेषतः प्राप्त होते. मुलाने पुढील एकवीस दिवस पूर्ण भक्तीने हा नियम पाळला. आता तो शिस्तबद्ध, शांत आणि आनंदी झाला होता.
एकविसाव्या दिवशी तो आनंदाने संन्यासीकडे गेला आणि म्हणाला, गुरुदेव, मी माझे एकवीस दिवसांचे व्रत पूर्ण केले आहे. कृपया मला यशाचा मंत्र सांगा. संन्यासी हसले आणि म्हणाले, बेटा, गेल्या एकवीस दिवसांपासून तू करत असलेला सराव हाच तुझा यशाचा मंत्र आहे. जो व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावर उठतो आणि ध्यान करतो तो आयुष्यात कधीही अपयशी ठरत नाही. तू ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य शिकला आहेस. आयुष्यभर त्याचे पालन करणे हाच तुझा यशाचा मार्ग आहे. मुलाने कृतज्ञतेने त्याच्या चरणी नतमस्तक होऊन ब्रह्ममुहूर्ताच्या नियमांचे नेहमी पालन करण्याची प्रतिज्ञा केली. भगवान शिव म्हणाले, हे पार्वती, आता तुला ब्रह्ममुहूर्ताचे महत्त्व समजले असेल. माता पार्वती म्हणाली, हे प्रभू, मला आता ब्रह्ममुहूर्ताचे पूर्ण ज्ञान झाले आहे. असे म्हणत माता पार्वतीने भगवान शिवाला नमस्कार केला. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा प्रेरणादायी वाटली असेल तर कृपया आमच्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.